केलं आणि आज या फायनलला एक असं वेगळं चित्र बघायला मिळालं.
महाराष्ट्र राज्य या गाडीचा द्वितीय क्रमांक अखंड महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानातील समस्त बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की ती दोन बैल एकत्र पळावी आणि तो दिवस आला.
एक गुरु आणि एक शिष्य अशी शेजारी शेजारी गाडी पळत होती. ज्या गुरुनी शिकवलं तो बकासूर आणि आज जो शिष्य त्यांनी तयार केला तो आज कॉकटेल होता. एक अभिमानाची बात होती की शिष्य आणि गुरु.
लोकनियुक्त खासदार केसरी किताबासाठी सुंदर अशी दोन्ही बैल पळाली.
पण एवढं मात्र खरं असतं की वस्ताच कुठलाही गुरु शिष्याला वा- डाव शिकवता की नाही, एक डाव कमी शिकवत असतो.
नागचा प्रसन्न मयूर धुमाळ सुसगाव, सचिन शेठ भरत, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आळवली कल्याण
पण ह्या बकासूर गुरुनी या कॉकटेलसाठी सर्व डाव शिकवले होते, त्यामुळे आज त्याचा विजय झाला.
पिंटू शेटने सांगितलं दोन्ही बैल तशी त्याची गुरु आहेत, दोन्ही बैलांबरोबर पळाला आहे.
यांचा मथुर. मथुर आणि बकासूर आजच्या मैदानातील
हा, अगदी बरोबर आहे.
मथुर मथुर पण.
आज राजा बैल सुद्धा हा जो होता, ह्या बैला जो पहिला कॉकटेल पळाला होता, की हा सुद्धा एक गरीब घरातला राजा बैल आहे.
लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे प्रत्येक क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या या मैदानातील खासदार केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वरती आवडली गाडी बाबूशेठ माने घरणिकी आणि पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक.
आज घरणिकीचा राजा जर म्हणलं तर हा एकदम एकदम म्हणजे एकदम साध्या पद्धतीत आठ बाय आठच्या पत्र्याच्या शेड खाली बांधलेला बैल असतो.
लोकनियुक्त खासदार केसरी किताब याचबरोबर रोख रुपये एक लाख या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
त्या बैला सुद्धा त्या घराचं नाव त्या बैलांनी मोठं केलं. आणि आता एकमेव असा खेळ असेल हा बैलगाडी संघटनेचा.
सुंदर अशी गाडी पळाली.
बैलगाडी संघटन एवढं भारी चाललेलं आहे. आज आमच्या हवेलीमधनं आमचे बंधू संतोष मोडक अध्यक्षपद भूषवतात.
सरपंच चेतरा शेठ मोडक, पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण गंगाराम पाटील चाळीसगावकरांचं कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पळाला त्या बैलानं पुसेगाव हिंद केसरीचा मान पटकवला असा बाबू शेठ माने घरणिकी, वंदे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा राजा आणि कॉकटेल आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं काम एवढं कलाकौशल्याचं आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अं, आ- आबा असतील, आबांचं सुद्धा काम चांगलं आहे. आणि त्यातली त्यात सर्वात एक मोलाचं श्रीकृष्ण म्हणून जे काम आता आबा करतात आणि अर्जुनाचं काम सारथी म्हणून आज विलास पैलवान करतात. खरंच या ठिकाणी निर्णयाचे त्यांनी वावा एवढी जबरदस्त केली आणि निर्णय क्षमता बी त्यांची चांगली आहे.
या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि
मी या ठिकाणी राजाचं बी आणि घरणिकीच्या राजाचं आणि बकासूरचं अं, सर्वांचं एवढं मी मनापासून स्वागत करतो आणि वडकी ग्रामस्थ हवेली पुरंदरच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.